कोणी कुठला कार्यक्रम बघावा हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. सर्वसाधारणपणे करमणूक व्हावी म्हणून आपण वेगवेगळे मार्ग स्वीकारत असतो, पण त्यापैकी मालिका टेलिव्हिजनच्या ही एक अत्यंत सुलभ अशी बाब आहे. कारण आपल्याला घरच्या घरीच जणू एखादं नाटक, एखादा सिनेमा, एखादं गाण्याची मैफिल अशा तऱ्हेचं कार्यक्रमांचा अनुभव घरबसल्या घेता येतो. हे या माध्यमाचं प्रभावी असं लक्षण आहे. आणि त्यामुळे खरं म्हणजे सुरुवातीपासून अगदी आत्ता आत्तापर्यंत घरोघरी रात्रीच्या गप्पांमध्ये म्हणा किंवा कोणी एकमेकांना पाहुणे म्हणून गेले तर बोलताना म्हणा, गप्पा मारताना म्हणा, मालिकांमधल्या कथानकाची काही ना काहीतरी चर्चा व्हायची. परंतु सध्या मराठी काय किंवा हिंदी काय, हिंदी तर आम्ही शक्यतोवर बघतच नाही, पण मराठी मालिकाही चॅनेल वाढले, मालिकाही वाढल्या, पण करमणूक खरोखर करणाऱ्या आणि आपला विरंगुळ्याचा वेळ सत्कारणी लागला असा अनुभव देणाऱ्या मालिका हळूहळू लोप पावत चालल्या आहेत. ही एक अतिशय चिंतनीय बाब आहे. मालिका वाढल्या त्यामुळे रोजगार नक्कीच वाढला, कारण तेवढ्या कलाकारांना काम मिळायला लागलं, सपोर्टिंग जे कोणी असतील त्यांना काम मिळायला लागलं, ॲडव्हर्टाइजमेंट करायला लागतात, मिळवायला लागतात, त्यामुळे ॲडव्हर्टायझिंग व्यवसायही वाढू शकला. असं जे बनवणारे आहेत त्यांचा फायदा झाला, परंतु मालिका बघणाऱ्यांची मात्र खरोखर पंचाईत होत चाललेली आहे असं आपल्याला दिसून येईल. कुठलाही चॅनेल घ्या, बहुतेक चॅनेलवर एखादी मालिका सुरुवात होते आणि मग नंतर आपल्याला कंटाळा येऊन ती बंद केली जाते किंवा तशीच रखडवत पुढे नेली जाते. छोटीशी उदाहरणं, कलरवर अंतरपाट मालिका छान वाटली आणि गोडी वाटली. लग्नाच्या पहिल्या रात्रीच तो बायकोला सांगतो माझं दुसरीवर प्रेम आहे आणि मला घटस्फोट हवा आहे. कथानक चांगलं वाढत चाललं, पण हळूहळू काय झालं कुणास ठाऊक, ती मालिकाही बंद पडली. कलरवरचं सुख कळले ह्याचे पार्श्वभूमी प्रसिद्ध होण्यापूर्वी एवढे सुंदर ॲडव्हर्टाइजमेंट केलेल्या, पण नंतर ती मालिका बारगळत गेली आणि अक्षरशः बघितलीच गेली नाही. कलर म्हणा, झी म्हणा, ह्यावरच्या मालिका खरोखर दर्जा खाली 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 जात चालला आणि आली मालिका की लगेच काही दिवसात बंद तरी, नाहीतर रखडवत चालली तरी, असं चालू आहे. एकेकाळी झी मराठी केवढं लोकप्रिय होतं, नंबर 1 सारखं, पण आता त्यांची अवस्था दयनीय आहे असं आम्हाला प्रेक्षक म्हणून वाटतं. सन आणि स्टार प्रवाह ह्यावरच्या मालिका काही ना काहीतरी चांगल्या असल्यासारख्या वाटतात आणि त्या भरपूर प्रमाणात बघितल्या जातात. स्टार प्रवाह तसं जुनं चॅनेल, परंतु त्याच्यानंतर नव्याने आलेल्या सन TV मराठीने मात्र आपला जम छान बसवला आहे. कन्यादान, शाबास सुनबाई अशासारख्या मालिका ज्या खरोखर सगळ्यांना बघाव्याशा वाटल्या त्या आणल्यामुळे, किंवा सुंदरी अशा मालिका आणल्यामुळे त्यांची प्रेक्षक संख्या वाढली. सुरुवातीला तर एकही जाहिरात नसे, पण हळूहळू आता त्यांच्याकडे जाहिरातींचा रतीब आहे. स्टार प्रवाहावरीलही अशीच गोष्ट आहे. लक्ष्मीच्या पावलांनी काय, घरोघरी मातीच्या चुली ही सिरियल काय, किंवा थोडं तुझं थोडं माझं काय, ठरलं तर मग काय, अशा जास्तीत जास्त लोकप्रिय मालिका सन चॅनेल आणि स्टार प्रवाह चॅनेल यावरच आपल्याला बघायला मिळतात. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे सह्याद्री वाहिनी, जी एकेकाळी एकमेव DD Sahyadri Doordarshan ज्यांनी सगळ्याची सुरुवात केली, त्यांच्याकडे तर कोणी बहुधा आमच्यासारखे तर ढुंकूनही बघत नाही. अशी ही एकंदर टेलिरंजनची कहाणी आहे. आणि मालिकांची ही अवस्था असल्यामुळे आपल्याला नाटकं बघावीशी वाटली तर थोडीफार तरी मराठी रंगभूमीवर एकापेक्षा एक आवडीची नाटकं येत आहेत, चित्रपटही बरे आहेत. त्या मानाने हिंदी बोलपटसृष्टीला कुठले ग्रहण लागलंय माहीत नाही. खरोखर तिथे कठीण परिस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं की मालिकावाल्यांनी वेळीच जागी व्हावं आणि योग्य त्या कथानकाच्या, बंदिस्त कथानकाच्या 52 जास्तीत जास्त भाग असलेल्या मालिका आणाव्यात. आज सहज टेलीरंजन ह्या सदरात मला काही मुक्तसंवाद साधावासा वाटला. हे माझी वैयक्तिक मतं आहेत. धन्यवाद. मी सुधाकर नातू.